तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, कलियुगाच्या इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात पाऊस पडला आहे आणि या पावसानं आमची मात्र दमछाक केली, कारण आम्ही बकऱ्यांसाठी आणलेला भुईमुगाचा वेलाचा ढिगारा पूर्ण पाण्याने थोडक्यात नष्टच झाला आहे. जिकडं तिकडं पाणीच पाणी आणि ही पाणी काढून भुईमुगाचं वेल मात्र सडून गेलं आणि त्याचीच तयारी करण्यासाठी आता थोडाफार पाऊस उघडला होता म्हणून झाकणं काढली, पण कागदावर पाऊस तुम्ही बघू शकता की पावसाचं पाणी किती साचलं आहे आणि ह्या पावसाच्या पाण्यानं भुईमुगाच्या वेलाला बुरशी लागली, कारण नुकतंच वलं वेल आणलेलं तोडून भुईमुगाचं आणि ते वाळायला ऊनसुद्धा पडलं नाही आणि ऊन न पडल्यामुळे ते वेल काय वाळलं नाहीत आणि त्याला बुरशी लागली. पण तरी आता काय पर्याय नाही आहे. आता तुम्ही बघू शकता जिकडं तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. असं कधीच झालं नव्हतं आणि म्हणजे पहिल्यांदाच मे महिन्यात वीस बावीस मेच्या आठवड्यात पाऊस पडला, तो पण इतका प्रचंड. आणि पहिल्यांदाच असं झालं आहे की आमच्या तळ्याला पण पूर्णपणे पाणी आलं आहे आणि डोंगरा डोंगर रांगा आणि सगळं खाचखळगे पूर्ण पाण्याने तुडुंब झालेत आणि वाहत्यात. तर आता मी तयारी करत होतो बकऱ्यांना चारा घालण्याची, कारण रात्रभर पाऊस पडत होता आणि त्यामुळं बकरी काही चरली नव्हती आणि त्यांना चारा घालण्यासाठी आता मी कॅरेटने भुईमुगाचं वेल माळावरती टाकण्यासाठी चाललेलं आहे. तर आता थोड्याच वेळात बकरी येतील, तोपर्यंत मी म्हणलं तयारी करून घ्यावी आणि बकऱ्यांना वेल टाकावं. त्यामुळं आता आमच्या इकडं काय जास्त चिकचिक होत नाही, कारण डोंगराचा भाग असल्यामुळं. म्हणून आता मी the डोंगरावरती दगडांवरती ह्याच्यावरती वेल विस्कडायला सुरुवात केली. तर आता वेल विस्कडून झाल्यावर बकरी येतीलच, तोपर्यंत म्हणलं चला आता आधीची तयारी करावी. बकऱ्यांना या बकऱ्यांच्या पोटात काय गेलं नव्हतं, त्यामुळं म्हणलं चला आता लागा कामाला. म्हणून या विस्कडता विस्कडता बकरी येत्याल म्हणलं तर कधी आली आणि कधी नाही हे काही कळलंच नाही. तर आमचा कॅमेरामन योगेश म्हणजेच भैया, तर त्याने बघा कसं काळं निळं कसं पण व्हिडिओ काढलेत, कारण तिकडं सूर्य चमकत होता आणि असं ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं काय व्यवस्थित त्याचा हे दिसत नव्हतं. मग काय म्हणलं घे इकडचं एक शूट. तर बघा तुम्ही बघू शकता इकडं कसं पाणीच पाणी झालंय, जिकडं तिकडं पाणीच पाणी आणि सगळं म्हणजे पूर्ण धरती तुडुंब झाली असं म्हणायला काय हरकत नाही. तर ही बघा आमचं एक करडू, आगाव करडू, त्या बकऱ्यातलंच एक आगाव करडू आहे, ते एकदम म्हणजे काय बोलावं. तर तुम्ही बघू शकता आता बकरी पळतच आले चारा खाण्यासाठी, तोपर्यंत मी इकडं टाकलेला आहे चारा, भुईमुगाचं वेल टाकलेलं आहेत. आता बकरी गोट्यातून निघून पळतच आलेली तर आणि डायरेक्ट त्या भुईमुगाच्या वेलाच्या ढिगाऱ्यावरच गेली. आमचं बालिंगा तर काय ऐकतच नाही. मग काय थोडीफार जणांना हुसकवून लावलं साईडला, म्हणलं जावा.
तर काय काय आगाऊ बकरी असतात ती काय ऐकत नाहीत. मग कशी बशी त्यांना लावली, हल हकलून लावली. आणि थोडंफार अजून बाकीच होतं वेल टाकायचं, तर त्यासाठी पण मला आता हे पूर्ण कागद काढायचा होता. पण म्हणलं बकरी येऊन सगळ्या ढिगावर पडत्याल म्हणून यायला त्याच्यावर मी परत कागद टाकला होता पाणी काढून त्याच्यावरचं. तर आता मला परत वेल टाकायच्यात. आणि वारं पण सुटले आणि थंडगार हवा सुटली. वेल भिजल्यात, काय काय बुरशी लागली, पण तरी पण आता काय पर्याय नाही त्यांना. ते पूर्ण चारा जो आहे तो खायला म्हणजे लागणारच आहे. तर मग काय म्हणलं चला. आणि थोड्याच वेळात आता मी बकऱ्यांना चारा टाकलेला होता आधीच, पण आता परत तेवढ्याने काय भागणार नाही त्यांचं, म्हणून मग काय परत चारा घेतला. आणि चारा मग काय बकरी चारा खात होती, भुक भुकेलेली होती. म्हणजे आता कंटिन्यू पाच सहा दिवस पाऊस पडतच होता रात्रंदिवस, आणि त्यामुळं काय बकऱ्यांना बाहेर पडता येत नव्हतं. आता थोडी उघडीप झाली म्हणून म्हणलं चला बकऱ्यांना खाया टाकूया. तर बघा बकरी कशी माझ्याच मागं, एक आलं की सगळेच येतात आणि काय वेल विस्कडून पण देत नाहीत त्यांना. तर काय बघा कशी झुंबड पडली. नुसतं नुसतं त्यांना काय कधी मिळलं का नाही असं झालंय. मग काय बघा आता कसा त्रास देतात ते बकरी. पलीकडे टाकले तरी ते खायनात, पण इथंच एवढ्याशा कॅरेटला सगळ्यांची झुंबड पडली. तर मग काय मित्रांनो, तुमच्या इकडं पण झालाय का पाऊस असा? आणि तुमची पण तारांबळ उडाली का? तुमची गायांची गुरांची खाया आणायची किंवा आणखी काही शेतातली हरभरा, हरभरा नाही, आत्ता कांदे वगैरे ह्याची काढणी चालू होती, भुईमुग, तर त्यातमध्ये तुमची तारांबळ उडाली का कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुमच्या इकडं पण असाच प्रचंड पाऊस आहे का, धो धो पाऊस आहे, ते पण कमेंटद्वारे सांगा. तर हा भाया बघा कसा रील रीलचा कॅमेरा ओपन करतोय आणि रील शूट करतोय. तर त्याला म्हणलं नको रे बाबा यूट्यूबचं कर, तर तो काय ऐकत नाही. त्यामुळं त्याने असं उभं शूट केलं व्हर्टिकल. आणि हे बघा, ही आगाऊ बकरी काय ऐकणार नाहीत, किती सांगितलं तरी ती तिथंच आहे तसंच करतात.
आणि ते वेला भुईमुगाच्या वेलमध्ये दडापल्यामुळं त्याच्यातून ते एक असं धुरासारखं येत होतं आणि ते नाकातोंडात गेल्यावर अत्यंत म्हणजे कसं तरी होत होतं, ॲलर्जी झाल्यासारखं. आणि तर म्हणलं आता फायनली बकऱ्यांना वेल टाकून झालेलं आहेत. आणि ती बघा तिकडे एक मेंढी आमची वेल खायला ढिगाऱ्यावर. म्हणलं असू द्या, ती आताच वेली होती पावसातच, म्हणून म्हणलं तिचं लाड असू द्या थोडाफार. तर आता फायनली सगळं झालेलं आहे आणि आता मला परत ढिगाऱ्यावरती कागद घालायचा आहे आणि पूर्ण झाकून ठेवायचं आहे. पण त्याआधी म्हणलं थोडं हवा प्यायलासाठी त्यांना ढिगाऱ्यावर हवा प्यायला म्हणून थोडा कागद साईडला केला. आता बघा ढगाळ वातावरण झालंय, थोड्याच वेळात चळका यायला सुरुवात होईल. आणि ते बघा नळ्या कशा वाहत्यात आमच्या इकडं, पूर्णपणे म्हणजे सगळं जे आहे ते पाणीच पाणी झालंय. तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या इकडचा पाऊस आणि वातावरण आहे आणि आमची उडालेली धांदल तुम्ही बघू शकता. तर तुमच्या इकडं पण असं काही झालं आहे का, किंवा तुमच्या इकडं असा प्रचंड पाऊस आहे का मध्यम स्वरूपाचा आहे ते पण सांगा. आता बघा भैया मित्रांनो, भैया व्हिडिओ काढत होता तर गेला घरी पळून. तर म्हणलं बरं जा आता तुला काम आहे तर. मग मीच थोडेफार सीन घेतले आणि बघा पोरं कशी खेळतात पाण्यात. तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब.